देशातील रूढी परंपरांमध्ये महत्त्वाचं स्थान असलेला pitrupaksha किंवा पितृपंधरवाड्यात लोक आपल्या पूर्वजांची आठवण काढतात आणि त्यांची पूजा करून आणि त्यांचं ऋण व्यक्त करतात. मात्र पितृपक्षाला श्राद्धपक्ष असं देखील म्हणतात. श्राद्धपक्षात पितृपूजा, पितृतर्पण आणि पिंडदान हे सर्वात पुण्यदायी मानलं जातं. जे व्यक्ती श्राद्धकर्म करतात त्यांना पितृदोषापासून मुक्ती मिळते आणि त्यांच्या पूर्वजांना जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्ती मिळते आणि मोक्ष प्राप्त होतो अशी समाज मान्यता आहे. हिंदू धर्मात पितृपक्षाचा काळ हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या काळात काही कामे करणं अशुभ मानलं जातं तर काही कामं शुभ मानली जातात. तर आता आपण जाणून घेऊयात पितृपक्षात कोणत्या गोष्टी करणं शुभ मानलं जातं. तर पितृपक्षात ब्राह्मणांना भोजन आणि वस्त्रदान करून श्राद्ध करणं अत्यंत शुभ मानलं जातं. तसेच श्राद्ध पक्षात गाय, कावळा, कुत्रा आणि मुंग्यांना भोजन देणं फार लाभदायक मानलं जातं. असं म्हणतात की या काळात ब्रह्मचर्याचं पालन करणं फार शुभ मानलं जातं. तसेच मान्यतेनुसार ज्या लोकांच्या कुंडलीत पितृदोष होतो त्यांना या काळात गया, उज्जैन आणि इतर धार्मिक ठिकाणी पिंडदान करावं. तसेच पितृपक्षाच्या दरम्यान कांदा आणि लसूणसह तामसिक पदार्थांचं सेवन करू नये. तसेच पितृपक्षाचा काळ हा पितरांना समर्पित असतो, त्यामुळे या काळात मद्यपान किंवा मांसाहार टाळावा. याशिवाय pitrupaksha या काळात विवाह, पूजा तसेच कोणत्याही शुभ कार्य करू नये. तसेच मान्यतेनुसार या कालावधीत कपडे आणि बुटं खरेदी करू नयेत. तसंच असं म्हणतात की या दरम्यान केस कापणे, नख कापणे यांसारखी कामं करू नयेत. तसेच नवीन वस्त्र, सोनं, चांदी यासारख्या वस्तू खरेदी करणं अशुभ मानलं जातं. याशिवाय सर्वात महत्त्वाचं म्हणजे pitrupaksha किंवा श्राद्धपक्षाच्या काळात नवीन घरात प्रवेश करणं अशुभ मानलं जातं. मान्यतेनुसार असं करणं अशुभ मानलं जातं. तर पितृपक्षात जर तुम्ही या गोष्टी पाळल्या तर पुढची सर्व कार्य निर्विघ्नपणे पार पडतात, तसेच पितरांनाही शांती मिळते असं म्हणतात. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, असेच माहितीविषयक व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.